गड्डाप्पा यशवंत होते.
कुठलं गाव?
वांगी.
काय इकडं मंद्रुपला आला होता?
पाणी आले नदीला, नुकसान झालं सगळं.
हं. शेतात राहतो का गावात राहतो?
गावात बेघर झोपडपट्टी.
घरात.
बेघर पूर्ण पाण्याखाली आहे का?
हां, सगळं पूर्ण.
किती वाजता आला तुम्ही संध्याकाळी?
स
सकाळी आमच्या घरात सात वाजता ही
थांबा जरा. हं.
सात वाजता आलो.
सकाळी का रात्री?
हे सकाळी आलो.
बरं बरं.
ह्याच्या अगोदर कधी आलं होतं का असं पाणी? तुम्ही बघितलं का कधी?
हा, हे दोन बार आलं तर एवढं आलं नव्हतं.
हां, यावेळी खूप आलं का?
एवढं लय हो, ते दोन हजारला आलं बघा,
कधी आलं होतं पाणी?
वीस.
वीसला.
हम्म.
चला.
नुकसान काय झालंय का?
तर त्यावेळेला नुकसान झालं नव्हतं.
तुमच्या घरात आता काय झालं नुकसान घरात?
घरात काय आता सगळं ब- ज्वारी गहू सगळं घरातच आहे. ते कुठं न्यायला वावत नाही, वड्डी नाही, काय नाही त्या घरात.
बरं, इथं कोण आणले तुम्हाला? कसं आला इथं?
हे मग हे जे काय मोगळे
हे आपलं
हां.
सर.
मुगळे.
मुगळे साहेबांनी गाडी पाठवली, फोन लावल्यावर त्यांच्या गाडीत चल देवप्पा आवटे.
हो, आम्ही आलो.
हं.
कुठलं गाव?
वांगी.
हं. बोला तर तुम्ही सांगा.
काय कधी आलं होतं, कशासाठी, काय पाणी आलं?
हे सकाळी आमच्या घरी सात वाजता पाणी आत गेल्यामुळं आम्ही इकडं आलो. पाणी आत गेल्यामुळे मग थोड्या आपलं मंद्रुपच्या रानात आल्यावरती आम्ही कोण तर आपल्याला मूळ आपलं फोन नंबर दिले आपले मुगळे साहेबाला फोन लावले, मग त्याने आपल्याला गाडी पाठवली.
हं. कुणाचा नंबर दिला? हं.
त्याच्यामध्ये आम्ही गाडीमध्ये बसून इथे आलो.
कुठं राहता तुम्ही, बेघरला का शेतात?
बेघर लाव बेघरमध्ये पाणी पूर्ण घरात आहे.
हां, पाणी घरात शिरलं पाणी?
गहू, तांदूळ, ज्वारी सर्व नुकसान झालेले आहे. भांडी कोंडी ड्रम ही वाहून गेलेले आहे.
आता तुमच्या समेत कोण कोण किती जण आलात तुमच्या कुटुंबातील?
आमचं सहकुटुंब आलेलं आहे.
हं. किती आहेत कुटुंबात माणसं किती आहेत?
हा, आमची मंडळी, आई, पोरगा, मी आलेला आहे हो, आणि आमची चुलता.
हं. हं. हं.
हा,
नुकसान किती झालेलं आहे?
सांगितलं की तुम्ही
बघा साहेबा, दोन पोती ज्वारी आणि दोन पोती गहू होती हो. तांदूळ एक पोतं होतं. हा,
दोन हजार वीस ला आलो ते जास्त होतं का आता पाणी जास्त?
हे आता जास्त हो, दोन हजार वीसला तेवढं आलं नव्हतं हो, कमी होतं हो. आता आपल्या लय भरपूर आलं हे पाणी ह्या वेळेला.
चालते या.
काय मागणी सरकारला?
काय देईल ते आता त्यांच्याकडं. आपलं भीत एक चिरलंय, ते पडलंय, काय केलंय ते आता भरपूर पाणी आल्यामुळे. हा, ती एक आपल्याला हे आहे ना.
मी बोलवायचं.
एक मिनिट, एक मिनिट.
मल्लीनाथ लक्कप्पा बंडगर, राहणार वांगी.
हं. हं.
तर असं पहिल्यांदा आमच्या लहानपणापासून पाणी कधी एवढं जास्त आलं नव्हतं. आम्ही पहिल्याच्या विश्वासावर बसलो, पण रात्रीपासून पाणी एवढं अति आलं की आम्हाला कुणीकडे जावं, कुणीकडे काय करावं कळेना. लेकरं बाळं घेऊन आम्ही कुणीकडे तर वस्तीवर थांबलो.
हं.
सकाळी मोगळे साहेबांचा नंबर घावला, तर त्या वाहनानं आम्हाला इथवर येऊन पोचले. चहा नाश्ता काय मिळते, लेकरं बाळं आम्ही बिस्किट बिस्किट खाऊन आता बसलो, आमचे जीवन सांभाळा. तर भरपूर आमचे अचानक असलं आल्यामुळं पाणी की भरपूर आमचे नुकसान झालेले आहे. सगळे आम्ही धान्य पेन आम्ही जास्त लक्ष दिलं त्याच्याकडे. आमचे आमचे जीव वाचवून आम्ही इथवर पोचलो.
तुमचं नि- नुकसान किती झालं आता शेतीचं आणि घराचं?
आता आमची दोन तीन तीन ठिक्की ज्वारी आहे, दोन तीन ठिक्की गहू आहे, गबाळ सगळं अख्खं पूर्ण आतमध्ये आहे. टी व्ही, फ्रीज काय असेल ते सगळं.
एवढं मोठ्या प्रमाणात पाणी येईल असं वाटलं होतं का?
वाटलंच नाही अजिबात, शक्यच नाही. आम्ही लहानाचं मोठं झालं पण एवढं पाणी कधीच सुद्धा आलं नाही. आमचे हातपाय सगळे गार पडल्यामुळे मोगळे साहेबांचा नंबर घावला, इथवर आम्ही पोचलो.
इथं काय व्यवस्था सगळं केलं का तुम्ही?
व्यवस्था सा- ह्या साहेबांनी भरपूर आमची व्यवस्था केली.
हं.
आमचे गाववाल्याने एवढं कोण येऊन पुढं बघत नाही, पण ह्यांनी भरपूर आमची व्यवस्था केली. वडिलासारखी आमची काळजी घेतली. आमची लेकरं बाळा घरच्या सगळ्या शेजापाजारांची भरपूर काळजी घेतली. आम्हाला ह्यांचा आभारी मानायचा. फक्त
काय तुम्ही डोळ्यातून पाणी काढताय, काय नेमकं असं काय घडलं तिथं?
अडचण लय भरपूर, सगळीकडनं पाणी आला, कुणीकडनं जायली ना, अंधारचा टाईम, तकलीफमध्ये अशा परिस्थितीनं आम्ही इथवर पोचलो. ह्या साहेबांचा कुठं तर आम्हाला त्या आमचं त्यांना आशीर्वाद लागावं एवढा आम्ही विनंती करतो.
हाताला काय मार लागला का तुम्ही?
ही पोळलं राहते हो.
कसं काय?
गरम वस्तू उचलायला गेलं, गॅस टाक्याचं ती शिगडी असते ना, ती पोळलं हाताला.
हां.
कसं तर कसं बसं जीव वाचून इथवर आला. साहेबांचे आम आमचं साहेबाला आशीर्वाद भरपूर लागाव आणि सरकारला
हे म, सगळं औषध उपचार सुद्धा केले का इथं तुम्ही?
नाही. आम्ही थोडं बाहेर ह्याला जाऊन आलो. इथं केलं ते त्यांनी, पण लई गर्दी असते ते मग पुढे.
Okay, thank you.
अरे तुझं हां, कुठं गाव?
पृथ्वीराज वडकबाळ.
मंद्रुपला कशाला आलं? काय पाणी आलं का गावात?
हो.
घरात पाणी आलंय?
हो.
किती आलं घर? घर पूर्ण?
लई.
हो.
अर्धा घर फुटले ते.
घर फुटलं?
हो, हरले.
हां. तू कुठं राहता?
वडकबाळ.
नाव काय?
ऋतुराज बघ.
बघले. पाणी
लय आलं. आमचं घर बुडालं नाही खरं.
हं.
वांगी वांगीनं पाणी आलंय, मग वडकबाळला पाणी घेरटा मारलाय, म्हणून आम्ही रस्ता नाही म्हणून इकडं आलो.
हां. मग तुझे दप्तर ते कुठं आहे? ते काय
नाही, घरातच आहे आम्ही. फक्त हे काय कपडे घेऊन आलो.
कपडे घेऊन आलाय? हं. तुझं काय नाव?
प्रवीण.
हं. कुठं राहता? कितवीला आहे?
दहावी.
कुठं?
वांगी.
हं. काय पाणी आलं का घरी तुमच्या? कुठं राहता तू?
कमऱ्याला आले.
हां. मग इथं कसं आलं?
पाणी आले.
जेवला का इथं? तू जेवला का? सगळ्यांनी जेवला? जेवणाची व्यवस्था झाली ना?
सरकार.
हा,
एक मिनिट, एक मिनिट.
राहणार वडकबाळ.
का आता काय सांगितलं?
घरामध्ये पाणी शिरल्यामुळे आम्ही इकडे आलो सुरक्षेसाठी.
हॅलो
हा, मग काल रात्रभर कुठं होता?
हॅलो
आम्ही रात्रभर तिथंच होतो.
पाणी आलं नव्हतं का तेवढं?
रोडला होतो, थांबलो होतो ब्रिज खाली.
हॅलो, हा बोला की.
हा, मग ते दूध ते सगळं घेऊन आलात तुम्ही म्हणजे घरात?
दूध इथं वाटेला आणि म्हशी होत्या, त्यांनी पिळून दिले.
मग बाकीचं कुठं आहे? घरातले वस्तू कुठे आहेत?
बाकीचे आले सगळे.
नाही, घरात काय काय नुकसान झालं आता तुम्हाला?
घरात सगळं बघा, सगळं घरात पैसे आणि घरात सोनं म्हणा आणि ज्वारी, गहू सगळं सगळं नाश झाले.
हा, एका ठिकाणीच बसतो. हा हा, शाळेत आहे कोण
मग आता काय, मग सगळं नुकसान झालं.
कपडे लता काय आणि अंगावरच्या कपड्यावर आलो आम्ही.
हा, अजून किती लोक काय अडकलेत का लोक तिथे काय?
मग तेरा मैलवर या म्हणा.
लोक आहे ती थोडी ब्रिजवर आहे ती, यायलेत.
हा,
हा, बंद आहे ह्यांचा मोबाईल.
हा, ठीक आहे. हो, मोबाईल.
रुपाली मधुकर शिवशरण, रुपाली मधुकर शिव, वडकबाळ.
हा, गाव? हा, आता इथं मंदिरला आला तुम्ही, काय नेमकं काय झालं काय?
पाणी आमच्या आता घरामध्ये सध्याला पाणी आहे, राहायला व्यवस्था नाही म्हणून इकडे ह्यांनी व्यवस्था करले, त्यांच्या इकडे आला.
हा, काय काय
हा,
कोण व्यवस्था केलं?
झालंय नुकसान?
पाणी आलंय, नुकसान, घर वाहून गेलंय, शेड, घरामध्ये पाणी, धान्य सगळं वल्ल झालंय.
हा,
हा, लेकरांची आमची बारकी बारकी घेऊन आला.
आता तिथे कोण नाही घर घरातलं तेवढं नुकसान झालं.
आता कोण नाही, नाही घरातली आहे ती. हा, नुकसान झालं.
हम्म. काय तुमचं काय नाव?
आमच्या घरामध्ये पाणी गेलंय. आणि ते नाव जनाबाई देवीदास डावरे, वडकबाळ.
काय नाव काय तुमचं? हा, काय झालं, काय काय नुकसान तुमचं?
नुकसान आज आता पाणी आमच्या घरामध्ये घुसालंय.
हा, मग रात्री कुठं होता तुम्ही?
हा, रात्री रात्री रोडला.
हा, जेवणाची ते व्यवस्था झाली तुमची?
हा, जेवणाची आलती गाडी, आम्हाला जेवण देऊन गेले.
हा, आता इथं मंदिरला तुम्हाला व्यवस्था केली का?
हा, हे तर आला.
ठीक आहे. चटई बिटई घेऊन आला तुम्ही सगळ्या छत्री ते, बाकीची वस्तू कुठे आहेत?
बाकीची वस्तू काय नाही.
असू दे, असू दे, नंतर काय.
पिऊ कुठे गेली? पिऊ, ए पिऊ.
हा, काय पूर्ण घरात पाणी शिरलं का?
हा, ज्वारी आहे, गहू आहे, बस.
हा, किती पोते गहू, काय ज्वारी किती होती, काय होती?
ज्वारी काय पाच सहा चोंगडे आहेत.
हा
पोते तर आहे.
हा, हे याच्या अगोदर असं कधी आलं होतं का पाणी? हा, पहिल्यांदाच आलंय. शेतात शेतात काय परिस्थिती? शेत आहे का?
शेत तर सर्व पडलं पडत, काय पाणीचा पाण्यामध्येच उभा.
मग शेतात जनावर ते
जनावर सर्व इथं आणलं रोडवर.
आणलं? ठीक, ओके.